नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दहा जुलै दोन हजार पंचवीसला आलेले आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त बरेच जण स्वामी चरित्र सारामृताचे पारायणही करणार आहेत. दत्तगुरूंची देखील सेवा या काळामध्ये केली जाते. तुमच्या नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही या सेवा करू शकता, तर सुंदर अनुभव देखील तुम्हाला मिळा बघायला मिळेल. तर गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवस आपल्याला अगदी पाच मिनिटांची एक सेवा करायची आहे. तर या काही स्तोत्रांचे आपल्याला पठण करायचे आहे. आपले सर्व दुःख संकट यामुळे दूर जातील. तर कोणती सेवा आपल्याला एकवीस दिवस गुरुपौर्णिमेनिमित्त करायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे आणि या निमित्ताने अनेक स्वामी भक्त, अनेक दत्तभक्त सेवाही करणार आहेत. अनेक जण गुरुचरित्राचे पारायणही करत असतात आणि ज्यांना एकवीस दिवस दत्त महाराजांची उपासना करा करायची आहे तर ती या एकवीस दिवसामध्ये अवश्य करावी. तर बघा, ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी एकवीस दिवस दत्तबावनीचे पठण तुम्ही करू शकता. तर रोज आपल्याला एकवीस दिवस दत्तबावनीचे अकरा वेळा पठण करायचे आहे. त्यासोबतच ज्यांना बारावा किंवा आठवा गुरु आहे किंवा कोणताही गुरु असो तर त्यांनी महाराजांची सेवा ही अवश्य करा. तसेच जे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणार आहे तर त्यांनी रोज एक वेळा दत्तबावनीचे पठण केले तरीही चालेल. आणि ज्यांना स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे नाही तर त्यांनी रोज अकरा वेळा दत्तबावनीचे पठण करा. तर हे तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. रोज एकवीस दिवस अकरा वेळा आपल्याला दत्तबावनीचे संकल्पयुक्त हे पठण करायचे आहे. त्यासोबतच घोर कष्ट उद्धार स्तोत्र तर याचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. तर तुमच्या आयुष्यातील आलेले कष्ट किंवा एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकले आहात तर त्यासाठी तुम्ही घोर कष्ट उद्धार या स्तोत्राचे पठण करू शकता. अतिशय सुंदर सेवा आहे. तर रोज ही सेवा आपल्याला करायची आहे. एकवीस दिवस रोज आपल्याला अकरा वेळा घोर कष्ट उद्धार स्तोत्र याचे देखील पठण करायचे आहे. तसेच संकल्पयुक्त देखील सेवा तुम्ही ही करू शकता. आणि संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला काही नियमांचे पालन हे करायचे आहे. तर संकल्पयुक्त जेव्हा तुम्ही जर तुम्ही सेवा करणार असाल तर आपल्याला परअन्न हे वर्ज्य करायचं आहे. आणि त्यासाठी जर या काळामध्ये कधी बाहेर जाण्याची वेळ आली आणि तुम्ही हॉटेलमध्ये जर खाणार असाल तर तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्राचे पठण करावे आणि त्यानंतर अन्नग्रहण करावे. पण शक्यतो जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तर त्यावेळी काही नियमांचे पालन जर तुम्ही केले तर त्या सेवेचे संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळत असते. आणि त्यासाठीच तुम्ही या काळामध्ये बाहेरचं म्हणजेच परअन्न हे आवर्जून वर्ज्य करावे, तरच तुम्हाला तुम्ही केलेल्या सेवेचे फळ मिळेल. त्यानंतर मासिक धर्म असेल तर तुम्ही चार दिवस सेवा स्किप करून परत सेवा सुरू करा. यासोबतच तुम्ही या काळामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे देखील पठण करू शकता. अतिशय सुंदर आणि प्रभावी सर्व सेवा आहे. तर तुम्ही या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही या सेवा आवर्जून करा. यासोबतच तुम्ही या काळामध्ये गुरुचरित्राचे पारायण देखील करू शकता. एकवीस दिवसामध्ये तुम्ही तीन पारायण करू शकता. सात सात दिवसांचे तुम्ही तीन पारायण करू शकता. आणि हे पारायण करत असताना कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे आणि त्यासोबतच एकवीस दिवस ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचे आहे. त्यानंतर घरामध्ये देखील मांसाहार, मद्यपान देखील करू नये. तसेच गुरुचरित्राचे तुम्ही सात दिवसांचे पारायण करणार आहात तर त्याची सांगता ही आठव्या दिवशी करावी. त्यासोबतच गुरुचरित्राचे पारायण करताना त्याची सुरुवात किंवा त्याची सांगता ही अमावस्याच्या दिवशी कधीही करू नये. तसेच याचे पारायण करताना, गुरुचरित्राचे पारायण करताना काही नियमांचे पालन हे आवर्जून करावे, तरच तुम्हाला त्याचे फळ, त्या सेवेचे फळ हे मिळेल. आणि ज्या घरामध्ये गुरुचरित्राचे पारायण होते त्या घरातील वातावरण हे अतिशय सात्विक असते. तर अवश्य तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त या अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा अवश्य करा. तुमच्या आयुष्यातील जे काही संकट, दुःख असतील तर ते नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.